राजुरी गावामध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या माध्यमातून एक कोटी साठ लाख लक्ष रुपयाची भूमिपूजन आपण घेतलेली आहे. त्या ठिकाणी कार्यक्रम आहेत पाच ठिकाणी आणि तब्बल भैरवनाथाचं मंदिर आणि या ठिकाणी आल्यानंतर निश्चितपणाने सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये मागच्या चार महिन्यापूर्वी सरांनी आमच्याकडे मागणी केली आणि सांगितलं की ताई, इथे आपल्याला भव्य मंदिर उभारायचं आहे आणि आपल्याला निधीची गरज पडणार आहे. नानांनी आत्ताच सांगितलं की जिथे सभामंडप म्हणजे देवाच्या दारात असेल, त्याचप्रमाणे शाळा, आरोग्य आणि स्मशानभूमीचं वेटिंग शेड, स्मशानभूमी या गोष्टीला मी कधीच नाही म्हणत नाही, कारण या ठिकाणी धर्माचा जागर होणं गरजेचं आहे. आमचा धनू असतो तो बऱ्यापैकी सगळीकडे जागर करत असतो आणि या ताईंनी आज इथे मागणं केलं, सरांनी मागणं केलं, ताईंनी पण सरपंच म्हणून आपल्या गावासाठी मागणी केली आणि सतत या गावाच्या विकासाच्या दृष्टीने इथे पुनर्वसन न होता जे काही चाऱ्यांचं ॲक्विजिशन झालेलं आहे, ज्या काही समस्या गेली पंचवीस वर्ष पेंडिंग आहेत धरणं झाल्यापासून, तो आता रवी माझ्या पाठी लागतो, सदस्य माझ्या पाठी लागतात आणि मला माझ्या पाठी लागून आळ्याला जसं झालं आमचा निलेश भाऊ, फोनमध्ये सगळ्यांनी त्याचं नाव निलेश चारी केलं. काय निलेश चारी, भगवान शेठ गोलप आलेत या निलेश आणि दत्ताभाऊ हे देखील आलेले आहेत. आज आपल्यासोबत डेप्युटी दोन्ही तालुक्याचे असणारे परदेशी साहेब आहेत. परदेशी साहेब, आजचं नोटिंग तुम्हाला ठेवायचं आहे की या ठिकाणी लागणाऱ्या निधीमध्ये आपण ठरवलंय की हे धर्माचं काम आहे, देवाचं काम आहे. आपण या तालुक्यात जवळजवळ चार पाचशे सभामंडपं दिलेली आहेत, पण आताही कमी पडणार नाही. काय भगवान शेठ, आपण देणारच, तुम्ही मागायचं आणि आम्ही द्यायचं. या ठिकाणी निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपण या सभामंडपासाठी दहा लक्ष अजून देतोय, परंतु कमी पडलं तर शेवट मीच करणार आहे. आणि लगेच पुढच्या आठवड्यात हे पुढचे दहा लाख रुपये मिळतील. काम थांबलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही परत मला संधी देणारच आहे, देणार आमदार केल्यानंतर हे मंदिरच मी पुरं करणार आहे, हेच नाही तालुक्यातली सगळीच कामं. त्यामुळे ती काय मनामध्ये शंका बाळगू नका. या ठिकाणी गाव मोठं आहे, गावाच्या वाड्या वस्त्या मोठ्या आहेत, रस्त्यांची संख्या देखील तितक्याच अडचणी आहेत, त्यामुळे आपण रस्त्यांची कामं देखील घेतलेली आहेत. या ठिकाणी निश्चितपणाने एकजुटीने एक विचाराने विकासा ध्यास गावाने घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सतत सहकार्य करण्याची भूमिका ठेवतो. आणि म्हणून मगाशीच त्या ठिकाणी दीपक आवटींनी सांगितलं त्या भूमिपूजनामध्ये की जो प्रश्न आता सर आपण उपस्थित केला, दीपक आवटींनी तिथे उपस्थित केला, माऊली होते, त्या सगळ्यांनी सांगितलं की ताई औद्योगिकरणासाठी जो रस्त्याचं ॲक्विजिशन होणार आहे किंवा जे काही ते तेवीस पर्यंत दाखवलंय आणि आता जे काही थांबलं असेल, पुढे जे काही होणार असेल याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही तर म्हटलं आमचा बंगलाच जातोय, काही हरकत नाही, बंगला बंगला गेला तर चालेल, पण शेतकऱ्यांचं समाधान झालं पाहिजे. त्यांच्या झालेल्या खर्चापेक्षा जास्त चांगले पैसे कसे मिळतील असा काहींचा होरा आहे. काहींचा होरा असा आहे की कोणताही प्रोजेक्ट आला की आमच्या जमिनी संपादित केल्या जात आहेत. मग या ठिकाणी असणारे जे एम आर टी असेल, रडार केंद्र असेल, त्याचबरोबर पाच धरणं उभी राहिली आहेत ती तुमच्या सगळ्यांच्या जीवावरच, जमिनी शेतकऱ्यांच्या संपादित केल्या आहेत, पुनर्वसन झाली नाही, असे अनेक प्रश्न असून सुद्धा आजही आमचा शेतकरी म्हणतोय की इथून जाणारी केव्हीकेची लाईन एम एस सी बीची नाशिकची ती सुद्धा नऊ सालापासून थांबलेली आहे. त्या आळा या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित संतवाडी कोळवाडी या परिसरातून अगदी थोड्या थोड्या जमिनी राहिल्या आहेत आणि आधीच्याही लाईनी इथून गेलेल्या आहेत. त्यामुळे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. शेतकऱ्यांना काय मिळणार आहे, शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा होणार आहे. आणि म्हणून मी काल त्यांना सांगितलं, त्या कृती समितीचे अध्यक्ष माझ्याकडे आले होते, त्यांनी बरीच प्रश्नावली आणली आहे, माझ्याकडे आहे, मी अजून उघडून पाहिली नाही, पण बऱ्यापैकी समजून घेतो. मी त्यांना सांगितलं उद्या राजुरीत येतोय, राजुरीतलेही मागणी हीच आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने निर्णय करायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये मार्ग काढायचा, कारण ते कामाला स्थगिती दिलेली आहे स्थानिक आमदारांनी सगळ्याच. त्यामुळे मग खेड असेल, आंबेगाव असेल, सगळीकडच्याच, इकडचे असतील तिकडचे, जेवढ्यांना वाटते तेवढ्या स्थगिती दिली आहे. तर तुम्हाला वाटते की जर ॲक्विजिशन झालेलं आहे, करून ठेवलेलं आहे, बाजूला पिशवी बांधून ठेवली आहे, ती उघडायची की नाही उघडायची हे तुमच्यावर आहे. मग तुम्ही ठरवलं, शेतकऱ्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांचं समाधान होणार असेल आणि शेतकऱ्यांनी सिग्नल दिला तर मी शेतकरी सांगतील तेच करणार आहे, शेतकऱ्यांच्या हिताचं होणार असेल तरच करणार आहे, अन्यथा आम्ही तुम्ही सांगाल त्या पद्धतीने जाणार आहोत. त्यामुळे काळजी करू नका, लवकरच आपण तो देखील मुद्दा हातात घेतोय. या ठिकाणी या गावची असणारी विखुरलेली लोकवस्त्या लक्षात घेता येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला जादाच्या प्रत्येक मळ्यांमध्ये, वाड्यांमध्ये जे काही कामं करायचे तो प्रामाणिक प्रयत्न आपण करत आहोत. त्यामध्ये निश्चितपणाने आपण येणाऱ्या काळामध्ये देखील जसा पाठपुरावा कराल तशी तशी त्या कामांची संख्या आणि लोकांना समाधान देण्याचं, जसं तिथे म्हटले आमच्याकडे लाईट आली ती परत गेलीच नाही, आल्यानंतर आमचं समाधान झालं, आमच्या महिला सुकवल्या, ते प्रचंड महिला होत्या. तर त्याच पद्धतीने इकडचे माऊली म्हणाले की माझा भाग बेल्या पट्ट्यात येतोय, त्यामुळे आम्ही अजून सुखी नाही आहे, पण आमच्याकडे ते सुख मिळालं नाही आहे. आळ्याला दिलंय, राजुरीचा अर्धा भाग गेलाय, अर्धा राहिलाय, त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूया. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या एम एस सी बीचे जे अडचणी आहेत त्या आपण तातडीने एखादी बैठक घेऊन सोडवण्यात येतील. काळजी करू नका. काल तुम्ही एन आर एची बातमी बघितली असेल की छत्तीस तासात आपण त्या ठिकाणी भूतो ना भवितो. लोक एक डीपी लावली तर शंभर फोटो काढून पाठवतात. आपण अशा किती डीप्या देतो ह्या हाताचं ह्या खाता हाताला कळू देत नाही. परंतु मोठं काम या ठिकाणी
पॉवर हाऊसचा फिल्टर जळाला.
तो फिल्टर पाच केवीचा होता, पण तो आपण छत्तीस तासात आणला आणि त्या ठिकाणी बसवला. कारण आठ गावं आणि बाजूच्या तालुक्यातल्या भोतखिंडीपासूनच्या लोकांचा प्रश्न होता. एवढा मोठा प्रश्न आपण छत्तीस तासात त्याला मार्गी लावला. परंतु त्या लोकांची इच्छा होती की नाही, तुम्ही आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. आणि त्या ठिकाणी आमचं काम एवढ्या रातोरात झालंय, नाहीतर आम्ही अंधारात राहिलो असतो. त्यामुळे अशाच पद्धतीने या पठार भागावरचा काही प्रश्न प्रलंबित आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला पूर्ण दाबाने लाईट मिळत नाही आहे. आपल्याला एम एस सी बीचा जो त्रास होतो तो शेतकऱ्यांना पेलवण्यासारखा नाही आहे. आपण नासिवंत मालाचे धनी आहोत. त्यामुळे त्या तुमच्यासाठी जो मार्ग काढावा लागेल तो आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं तर आमचा आदरातिथ्य केलं, सत्कार केला, सन्मान केला. मी आपली ऋणी आहे. सरपंचही काळजी करू नका, तुमचे सदस्य सगळे सक्षम आहेत आणि तुमच्याबरोबर त्यांची साथ आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे. तर निश्चितपणाने तर आपण यशस्वी तुमच्या वाटचालीमध्ये, तुमच्या असणाऱ्या कार्यकालामध्ये चांगली कामं उभी कराल अशी अपेक्षा बाळगते. आणि जिथे कमी पडेल तिथे आशाताई तुमच्या सोबत आहे अशी भावना या ठिकाणी महिला सदस्य जादा असल्यामुळे त्या ठिकाणी करते. या ठिकाणी भगवान शेठ आता नुकतेच या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि आमचे दत्ताभाऊ त्यांचा सत्कार.
उद्घाटनाचे फोटो घेतले. इथं कुद्रेमुख फोटो आहेत का?
भूमिपूजन व्हिडिओ.
फोटो.